सूरज चव्हाणकडून एवढं मात्र नक्कीच शिकायला मिळालं की लोक काय बोलतात याच्याकडे जर नाही लक्ष दिलं तर आपण यशाची पायरी नक्कीच गाठतो. जर सूरज चव्हाणला कमेंट वाचायला आले असत्या ना, तर आज जे लोक कौतुक करतात त्याच कितीतरी लोकांनी त्याला शिव्या घातल्या होत्या, पण त्याच्या अकाउंटवरच्या त्याला कमेंट वाचायला येत नव्हत्या. त्यामुळं लोक काय बोलतात याकडे त्याचं दुर्लक्ष झालं आणि त्या दुर्लक्षामुळे की लोकांनी कितीही घाण कमेंट केल्या तरी त्याच्या मनाचं खच्चीकरण झालं नाही. पण जर सूरज चव्हाणला कमेंट वाचायला आल्या असत्या तर त्याच्या मनाचं खच्चीकरण झालं असतं. तो व्हिडिओ टाकताना वेगवेगळ्या प्रकारचे किंवा विचित्र व्हिडिओ टाकताना त्याने विचार केला असता की अरे बापरे, आपल्याला लोक अशा कमेंट करतात तर आपण असे व्हिडिओ नको टाकायला, आणि त्यामुळं तो मागे राहिला असता. म्हणून आयुष्यात जर पुढं जायचं असेल तर लोक काय बोलतात याकडे लक्ष नाही देता आपलं ध्येय गाठणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आज सूरज चव्हाणनं खूप मोठी उंची गाठली, तर जे शिवे देणारे लोक होते आज तेच लोक त्याचं कौतुक करतात. यावरून आपल्याला एवढंच कळतं की लोकाच्या तोंडाला झाकण नसतं, रांजणाच्या तोंडाला झाकण असतं. त्यामुळं लोक काय म्हणतात, लोक आपल्याविषयी काय बोलतात याकडे लक्ष नाही द्यायचं. कारण लोकांना नवीन विषय भेटला की ते आपला विषय तिथंच सोडतात आणि आपण उंची गाठल्यानंतर लोक फक्त टाळ्या वाजवतात, पण आपण संकटात असताना कुणीही धावून येत नाही.